राष्ट्रीय समाज पक्षाचा महाराष्ट्राचा हा आयोजित सोहळा, या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय महासचिव कुमार सुशीलजी, राष्ट्रीय संघटक बाळकृष्ण लेंगरे मामा, ज्यांची फेरनिवड झाली आणि ज्यांच्या सत्काराच्या सोहळ्याच्या निमित्तानं हा कार्यक्रम होतोय, असे आपल्या सर्वांचे नेते राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथ नाना शेवते, दुसरे महाराष्ट्राचे मुख्य महासचिव माऊलीनाना सलगर आणि आज शेवते नानांच्या नेतृत्वाखाली ज्या एकवीस लोकांची महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीवरती निवड झाली असे एकवीस जण असतील. त्याचबरोबर ज्या ज्या विभागीय पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती झाल्या त्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देतो. आजचा हा सत्कार सोहळा निश्चित गेल्या तीन वर्षापासून या दोघांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय समाज पक्षामध्ये अत्यंत उत्कृष्टरित्या काम सुरू आहे आणि राजकारणामध्ये काय असतं, ज्यांच्याकडे कार्यकर्ते असतात, ज्यांच्याकडे संघटन असतं, ज्यांच्याकडे कार्यकर्त्यांची संख्या असते, राजकारणामध्ये निश्चित त्या पक्षाचा विचार केला जातो, निश्चित त्या पक्षाचा एक दबदबा राहतो, त्या पक्षाला भिलं जातं. आपल्याला खरंच चिंतन आणि मनन करायची गरज आहे, कारण आपल्यामध्ये नवीन कार्यकर्ते वाढतायत का, तेच तेच चेहरे आपल्या समोर दिसतायत. आपल्या प्रत्येकाचीच जबाबदारी आहे ती, माझ्यापासून इथं बसलेल्या विचार मंचापासून, फुले मंचापासून शेवटच्या माणसापर्यंत इथं बसलेला माणूस आपण एकमेकांकडे पाहिलं तर यामध्ये नवीन माणसाचा जोडलेला आपल्याला दिसता दिसत नाहीये. ती प्रत्येकाची जबाबदारी आहे, माणूस आपण जोडला गेला पाहिजे. राजकारणामध्ये चढ उतार ह्या प्रत्येक पक्षाला असतात, पण त्या वेळेला सुद्धा पक्षाची भूमिका घेऊन पक्षासोबत पक्षाचा विचार ठाम उराशी बाळगून तुम्ही आम्ही नैतिकदृष्ट्या काम करणं ही आपली जबाबदारी आहे. परंतु आज हा फलटणला कार्यक्रम होतोय, निश्चित हा माढा लोकसभा मतदारसंघ आहे. नाना, माढ्यामध्ये तुमचा मतदारसंघ आहे. मला वाटतं इथं बसलेले आता जे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीवरती आहेत किंवा राष्ट्रीय कमिटीवरती आहेत, जर विचार केला तर लेंगरे मामा राष्ट्रीय कमिटीवरती माढ्याचे आहेत, जानकर साहेब राष्ट्रीय अध्यक्ष माढ्याचे आहेत, राष्ट्रीय खजिनदार आमचे माने साहेब, म्हणजे तुम्ही राष्ट्रीय कमिटीतले तिघे लोक माढ्याचे आहात. त्यानंतर ना आता प्रदेशाध्यक्ष, प्रदेश मुख्य महासचिव, प्रदेशाचे उपाध्यक्ष, म्हणजे हे माढा लोकसभा मतदारसंघातले आहेत. दोन हजार नऊ ला आपण माढा लोकसभा लढली, हो, इथला अजून आधार कार्ड आपलं बदललेलं नाही. मी काय म्हणतो, दोन हजार नऊ ची लोकसभा जानकर साहेबांनी लढली, त्यानंतर चौदाला देखील कार्यकर्त्यांनी इथं तयारी केलेली असताना राजकीय राजकीय तडजोडीमध्ये आपल्याला माढा सोडावा लागला. पण चौदाला हुलकावणी दिली, एकोणीसली दिली, चोवीसला दिली, पण आता किमान एकोणतीसला तरी आपल्याला आतापासून माढ्याची तयारी करावं लागेल आणि जानकर साहेबांना खऱ्या अर्थानं आम्ही माढ्यातून खासदार करू शकतो. एखाद्या वेळेला जानकर साहेब जेव्हा खासदार होतील, आज जर खासदार असते तर हे चित्र वेगळं दिसलं असतं. राजकारणामध्ये एक पद्धत आहे, चलती का नाम गाडी. लोक कसे असतात, सत्तेच्या बाजूने राहणाऱ्यांचा प्रवाह थोडा जास्त असतो. आणि मुळामध्ये हे बसलेले कार्यकर्ते आहेत ना मामा, आम्ही महादेव जानकर कधी स्वीकारले? मी तरी दोन हजार नऊ ला जानकर साहेब लोकसभेला उभारले त्यावेळेला मी युवक आघाडी विद्यार्थी आघाडीचा शहराध्यक्ष झालो जतचा. दोन हजार नऊ ला माझ्यापेक्षा अधिक म्हणजे कार्यकर्ता जबाबदारी दोन हजार नऊ ला मला मिळाली. मी दोन हजार नऊ पासून पक्षाच्या पदावरती जबाबदारी म्हणून काम करतोय. आम्हाला तुम्ही काय दिलं न दिलं तरी पक्षासोबत राहणारी ही निष्ठावंत माणसं आहेत. पण अशी परिस्थिती आहे, आम्ही ज्यावेळेला महादेव जानकर स्वीकारले त्यावेळेला ते आमदार नव्हते, ते आमदार होतील का नाही आम्हाला माहित नव्हतं, ते मंत्री होतील की नाही आम्हाला माहित नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये हे महादेव जानकर स्वीकारलेली माणसं या ठिकाणी बसलेले आहेत. याच्या नंतरनं अनेक माणसं तुमच्याकडे आली, भले ती तुमची राज्याची नेते झाले असतील, तुमचे कुठं नेते झाले असतील. म्हणजे जानकर साहेबांना आमदार झाल्यानंतर लोकांनी स्वीकारलं, जानकर साहेबांना मंत्री झाल्यावर काही लोकांनी स्वीकारलं, ते असतील नसतील आम्हाला माहित नाही, परंतु जानकर साहेब काही नसताना आम्ही महादेव जानकर स्वीकारलेत. आम्ही फक्त फक्त महादेव जानकर विचारावरती आणि राष्ट्रीय समाज पक्षावरती प्रेम करतो. कारण एखाद्या कार्यकर्त्याला निश्चित मला विश्वास आहे, इथं तुमच्या दोघांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे मगाशी सांगितलं आमच्या बाबांनी, सय्यद बाबांनी सांगितलं, ज्याचं ज्याचं काम चांगलं आहे त्या सगळ्यांना आज जबाबदारी दिलेलं आहे. म्हणजे ज्याला काम कमी आहे त्याला जबाबदारी मिळालेली नाही आहे. आपण सर्वांनी ठरवलेलं पाहिजे, आपल्या कामाची जबाबदारी आपण जरा वाढवलेली पाहिजे, आपलं काम जरा चांगल्या संख्येने आपल्याला वाढवावं लागेल. निश्चित काही लोक त्या खुर्चीवर बसल्यानंतर ना त्या पदाची किंमत वाढते, पण काही लोक त्या पदाची सुद्धा किंमत वाढत असते. हे देखील राजकारणामध्ये विसरता कामा नये. राजकारणामध्ये पद येतात जातात, परंतु काम करणारा कार्यकर्ता हा जिवंतपणाचं लक्षण असतं आणि ते संघटना जिवंतपणा ठेवण्याचं काम करत असतो. बांधवांनो, भविष्याच्या काळात काम करावं लागेल, आपल्याला संघटनात्मक बांधणी करावी लागेल आणि ती प्रत्येकाची जबाबदारी आहे. आता मी नेहमीच म्हणतो, जानकर साहेबांसाठी कुणीच काम करू नका. जानकर साहेबांना अचिव्हमेंट करायचं आहे ते जानकर साहेब करतील, त्यांच्यात ती हिंमत आहे. परंतु भविष्यात तुम्हाला आम्हाला जर राजकारण करायचं असेल, दादा तुम्हाला आम्हाला जर भविष्याचं राजकारण करायचं असेल, तुम्ही आजपासूनच पराभव झाला तरी हरकत नाही, पण तुम्ही तुमच्या मतदारसंघात सुखात दुःखात लोकांच्या मिसळून काम केलं तर निश्चित भविष्यात तुम्ही आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जनतेचा सुद्धा कौल बदलतो, जनतेची मतं बदलतात, काही गोष्टी झाल्या असतील ते परत वातावरण बदल होत असतो. त्यामुळं आपण सगळ्यांनी मंडळींनी निश्चितपणे काम करू आणि त्या तुमच्या दोघांच्या नेतृत्वाखाली आम्हाला विश्वास आहे, कुठल्याही कार्यकर्त्याला ज्याचं काम आहे त्याच्यावर अन्याय निश्चितपणे होणार नाही, हा विश्वास आमच्या सगळ्यांना आहे. पण आपल्या संघटनात काम करत असताना तुम्ही जी जी आमच्यावरती देताय ती जबाबदारी कार्यकर्ता सांभाळत असतो, पण आपण थोडं कार्यकर्त्यांचंही म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. ज्या वेळेला चर्चा होते, संवाद होतो, कार्यकर्त्याची भूमिका तुम्हाला कळते, त्यावेळेला नेमकं बदल काय करावं लागेल हे तुम्हाला देखील समजेल किंवा विचारात येईल. कारण काहीतरी संघटनात्मक बदल झाले पाहिजेत. संघटनात्मक बदल झाल्याशिवाय आपल्यामध्ये वाढ होत नसते. एखादी म्हणजे भाकरी फिरवावी लागते, म्हणजे लोकसभेला आपण म्हणत होतो भाकरी फिरवावी लागते, तशी निश्चित भाकरी ही फिरवावी लागत असते. आणि तुम्ही आम्ही मंडळी जानकर साहेब स्वीकारलेत, आपण काम करतोय, पण काम करत असताना देखील निश्चितपणे आपण देखील आपल्याला राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर निश्चितपणे कार्यकर्ता म्हणून सक्रिय राहणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती आपण भविष्याच्या काळामध्ये राखली पाहिजे. आणि आपल्याला पुन्हा एकदा मी नाना तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. मगाशी आणि बोलता बोलता सांगितलं, आमच्या ताईंनी सांगितलं की म्हणजे हे राष्ट्रीय समाज पक्ष कुटुंब आहेत आणि कुटुंबाचे प्रमुख म्हणून नाना, दोन्ही नाना आमचे काम करतायत. निश्चितपणे म्हणजे शेवते नाना आणि माऊली नाना हे दोन नाना आमच्या कुटुंबाचे प्रमुख आहेत. नवरा बायको असतो ना, न बा म्हणजे आई वडील असतात ना, आई कशी करते लेकराला जरा सांभाळून घेते, बाप जरा पोराला दाबत असतो. त्यामुळे कधी काही ते दोघांमध्ये कोण बाप बनतं आणि कोण आई बनतं, ज्याचा कार्यक्रम लावायचा आहे ते कार्यक्रम काही लावणार नाहीत, पण ज्याला खरंच काम ज्याचं चुकतंय त्याला बाप देखील होतील आणि मायेची आई देखील होण्याचा प्रयत्न करतील निश्चितपणे. म्हणजे नेता सुशीलजी म्हणजे जानकर साहेब जसं म्हणतात ना, <clears throat> छोटे पक्ष आणि मोठ्या पक्षात फरक सांगताना जानकर साहेबांचं एक वाक्य मला नेहमी मला फार आवडतं ते वाक्य म्हणजे जानकर साहेबांनी सांगितलं होतं शिंदे साहेब किंवा सगळे पक्ष की आम्ही जात्यात होतो तुम्ही सुपात आहे, तसं इथं पण लागू होतं, कोण जात्यात आहे आणि कोण सुपात आहे तो प्रत्येक काळ भविष्यात प्रत्येक जण जात्यात येतो आणि कोण सुपात असतो त्याचा सुद्धा जात सुपातल्याला जात्यात यावं लागतं आणि जात्यातून बाहेर पडावं लागतं. त्यामुळे सुपातल्याला जात्यात यायला वेळ लागणार नाही, जात्यातल्याला सुपातनं बाहेर त्यातनं बाहेर पडायला वेळ लागणार नाही. निश्चितपणे महाराष्ट्राची राजकीय दिशा बदललेली आहे. राजकारणामध्ये पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. राजकारणामध्ये पैशाचा वापर वाढला असला, काही योजना येतात त्या सरकार आणतायत, लोकांना भुलवण्याचा प्रयत्न करतायत, पण लोक त्याला तात्पुरती भुलली जातात, तात्पुरत्या आमिषाला बळी पडली जातात. परंतु त्याच्यावरती आवाज उठवणं, सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी युवकांचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न घेऊन तुम्हाला मला लढावं लागेल, या प्रश्नांवरती आवाज उठवावा लागेल. आणि निश्चित पद्धतीनं हा आवाज उठवत असताना आपण देखील कार्यकर्त्यांमधला आत्मविश्वास वाढला पाहिजे, कार्यकर्त्यांमधला जोश वाढला पाहिजे. ही भूमिका वरिष्ठ पदाधिकारी म्हणून आपण मंडळींनी घ्यावी. निश्चितपणे कार्यकर्त्यांनी येणाऱ्या काळामध्ये आपण ताकदीनं या सगळ्या ज्या नवीन नियुक्त्या झालेल्या आहेत, म्हणजे जानकर साहेबांनी जो माणूस दिला तो आपण नेता म्हणून स्वीकारलेला आहे. जानकर साहेबांनी दगड दिला, जानकर साहेबांनी सांगितलं सख्या नाही तुक्या नाही, आम्ही सखा पण स्वीकारला, तुक्या पण स्वीकारला आणि कुणाला पण स्वीकारलं. त्यामुळे जानकर साहेबांनी आणि पक्षाने जो नेता आम्हाला दिला आहे तो नेता मानून त्याच्या नेतृत्वाखाली काम करणे हा राष्ट्रीय समाज पक्षाचा कार्यकर्ता म्हणून भविष्याच्या काळात देखील आम्ही करत राहू. आणि तुम्ही जो देताल त्या आदेशानुसार कार्यकर्ता म्हणून प्रत्येक कार्यकर्ता भूमिका पार पडेल एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना नवीन वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा आणि सगळ्यांना शुभेच्छा देत असताना आपापल्या पद्धतीने प्रत्येक जण प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका देखील घेतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भारत, जय रासप.
जब से अमेज़न।